ये प्यार है आपका, ये आपका प्यार है गुट्टे साहब के.
दिल से, दिल से, आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेबांचा. सर्वांनी हात उंच करा. आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेबांचा, आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेबांचा. या ठिकाणी
ते काळा चष्मा काढ आणि ह्या पट्ट्याकड बघ, ह्या पट्ट्याकड. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आणि हे गंगाखेडच्या जनतेचा विजय. मला सांगायचंय तुम्हाला बांधवांनो, हे नव विकासाचं पर्व आता सुरू झालेलं आहे.
करणारे गुट्टे साहेब, या अठरा पगड जातीच्या लोकांनी तुम्हाला आमदार केलंय. आता तुम्हाला मंत्री म्हणून यायचंय. बघायचं की नाही? मंत्री म्हणून साहेबांना बघायचं की नाही? गुट्टे साहेबांचं, गुट्टे साहेबांचं.
या चौकामध्ये आमची बदनामी केली, या चौकात आमच्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या. अरे या चौकात हे वाघाचं पिल्लू उभा आहे. आणि आज दाखवून दिले की आम्ही नुसते वाघ नाही, ठाण्या वाघ आहे. कोणी म्हणत आमची बदनामी करायला बकासूर म्हणायला लागले, पण आज तुम्हाला सांगतो, समय गुंगा नहीं बस मौन है, समय गुंगा नहीं बस मौन है. वक्त ने बताया रत्नाकर गुट्टे कौन है.
यारो, ये बहुत हो चुका है यहाँ पे तमाशा. अब तमाशा सिर्फ गुट्टे साहब का चलने वाला है, बाकी तमाशे सब बंद, गारवाड़ी खेल बंद. अब सिर्फ एक ही तमाशा होगा, वो आदरणीय गुट्टे साहब का होगा और आपके विकास का होगा. बहुत बहुत शुक्रिया.
मोठ्या प्रमाणामध्ये विजयी झाला.
जिल्ह्यातील सगळे पुढारी राजकीय पक्षाच्या विरोधात होते, पण सगळे पुढारी हटले, पण आमचा ढाण्यावाघ जिंकून आला. अरे सगळ्या पुढाऱ्यांना मेहनत घेतली, पण त्याला आमच्या ढाण्या वाघानं उत्तर दिलं आणि जनतेच्या माध्यमातून आज गुट्टे साहेब हे आपल्या मतदारसंघाचे आमदार झाले.
सर्व तिन्ही तालुक्याच्या सर्वांना माझा हा विजय समर्पित आहे. माझा हा विजय माझा तिन्ही तालुक्यातल्या जनतेचा विजय आहे, माझ्या महिलांचा विजय आहे, माझ्या तरुणांचा विजय आहे, सर्वसामान्याचा विजय आहे, अठरा पगड जातीचा विजय हा. या निमित्तानं मी आपल्या एवढं सांगू शकतो, हा विजय आपल्या सर्वांना मी समर्पित केलेला आहे आणि यापुढेही जितकेही विजय आपण मिळवू ते जनतेलाच मी समर्पित करेन, हा माझा शब्द आहे तुम्हाला. मी आतापर्यंत विकासावर राजकारण केलं, यापुढे विकासावर राजकारण करणार आहे. मला माझ्या आयुष्यात काही कमवायचं नाही. मला देवाना परमेश्वरानं एवढं काय दिलेलं आहे, माझं पोट भरलेलं आहे. माझ्या पोटात माझ्या पोटात कुठल्याही कशा प्रकारची जागा नाही. आणि मला अगर मला फक्त जगायचंय तर तुमच्या जनतेसाठी जगायचंय आणि आणि तुमच्या गोरगरिबाच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठी मला जगायचंय. एक लक्षात ठेवा, मला फक्त आणि फक्त माझ्या हृदयात, माझ्या डोळ्यात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची सेवा करीत राहील असं मी तुम्हाला शब्द देतो. माझं आयुष्य तुमच्यासाठी आहे आणि प्रत्येकाच्या मनामध्ये घर रत्नाकर गुट्टे केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये घर करीन मी. आणि एक लक्षात ठेवा, माझ्यावर इतक्या खालच्या थराच्या टीका झाल्या, मला फायदा झाला. आणि एक लक्षात ठेवा, जितक्या जितक्या मला शिव्या दिल्या, ज्यांनी ज्यांनी मला शिव्या दिल्या, ज्यांनी ज्यांनी मला अपमान केला, मला वाटेल ते माझ्या घरावर बोलले, माझ्या घरच्या माझ्या मिसेसवर असो, माझ्या सगळ्या घराण्यावर बोलले आणि बोलले, मी त्यांना उत्तर फक्त ह्या ह्या विजयानं दिलंय मी त्यांना. आणि यापुढे ही जनता उत्तर असंच देत राहील. या जनतेनं उत्तर दिलं, या जनतेने या विजयानं उत्तर दिलं देणाऱ्याला. आणि ज्याचं डिपॉझिट जप्त केलेलं आहे त्याच्यावर बोलणं मला उचित दिसत नाही, मी त्याच्यावर बोलणार नाही. आणि थोडक्यात बोलतो, परभणीच्या खासदारला माझी वॉर्निंग आहे. आमचे इसाकचे बापू आहेत, त्या बापूचं धोतर फेडतो, चटणी भरतो. अरे बंडूस बॉस खासदार, इसका कोण इसतो, कोण इसतो?
अरे खासदारा, तू लोकांच्या धोत्रे फेडतो का? अरे त्या तुला खासदार बनवलं, त्या बापूने तुला मतदान केलंय, त्या बापूने विश्वासाने मतदान केलेलं आहे, तू त्याचं धोतर फेडतो का? लोकप्रतिनिधीसारखं वागा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यासारखं वागा. लोकांची सेवा करणं शिका. तुम्हाला सेवक म्हणून लोकसभेत पाठवलंय, तुम्ही सेवक बनून राहा, लक्षात ठेवा. लोकांचं असं खा-, फालतू बोलू नका. अरे तुम्हाला, तुम्हाला विजय मिळता, मिळवता आला नाही म्हणून तुम्ही काही बोलता का? विजेताही विजयी पचवता आला पाहिजे आणि पराभव पचवता आला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही यापुढे माझ्या मतदारसंघामध्ये फक्त बोलून बघा, फक्त बोलून बघा आणि माझ्या कामाला येऊ द्या, तुम्हाला जशात तसं उत्तर दिलं जाईल. अरे तुम्हाला माझ्याकडे फिरताना बॉडीगार्ड घेऊन फिरावं लागलं. हे पठ्ठ्या वाघ एका एकटाच फिरतोय कुठे बी, एकटाच. मला कुणाची भीती नाही, मला कुणाचा काही प्रॉब्लेम, कारण मी एक इमानदार माणूस आहे, काम करण्याचा, जनतेचं काम करतो आणि जनता माझी कवच आहे, लक्षात ठेव. ही जी जनता आहे ना, ही बसलेली ही जनता माझं कवच आहे आणि हेच माझे बॉडीगार्ड, हेच माझं कवच आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला बॉडीगार्डची गरज पडेल, तुम्ही बॉडी बॉडीगार्ड घेऊन हिंडा, पण यापुढे या तीन तालुक्यामध्ये एकाला तुम्ही बोलायची जर हिंमत केली तर याद राखा, लक्षात ठेवा. तुमच्या घरातून काढू, घरातून काढून रस्त्यावर आणू तुम्हाला, तुमच्या घरातून, तुमच्या परभणीच्या घरातून काढू तुम्हाला. ही रत्नाकर गुट्टेची ताकद आहे, बोलून बघा. तुमच्या परभणीमध्ये येऊन तुमच्या घरातून काढू तुम्हाला. तुम्ही माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला अजिबात लागू नका. रत्नाकर गुट्टे असा माणूस आहे, कुणाच्या वाट जात नाही, कुणाच्या वाट येत नाही, कुणाला बोलत नाही, पण अंगावर वाट शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही धोतरे फेडता का लोकांचे? तुमचे पॅन्टी फाडायला किती वेळ लागेल? तुमचे कपडे काढायला किती वेळ लागेल? आणि ज्याला ज्याला तुम्ही सोडले, ज्याच्या जीवावर मोठे झालेत ते परभणीमध्येच आहे, ते लक्षात ठेवा. आणि सगळं काय तुम्ही जे ज्याच्या जीवावर मोठे झालेत ना, ज्याच्या जीवावर सगळं काही केलं, त्याला कुठं जेलमध्ये घाल, कुठं कशात घाल, कुठं कशात घाल, ते मोकळे येतात आणि ते माझ्यासोबत आहे, लक्षात ठेवा. ते सगळे माझ्यासोबत आहे. तुम्ही काय इथं फिरता, ह्याच्या इथं जाय, त्याच्या इथं जाय, ह्याला धमकी दे, त्याला धमकी दे. विधानसभा निवडणूक होती म्हणून थांबलो होतो, यापुढे धमकी देऊन बघा. मला या जनतेनं जे दिलंय त्याचं सोनं करणार. मला जे जनतेने संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करेल. विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न मांडत राहील. विधानसभेमध्ये प्रत्येक प्रश्न तुमचा मांडणार, प्रत्येक प्रश्नाचा तिथं तुमचा जे जे काय तुमचे प्रॉब्लेम ते मांडणार आणि या तीन तालुक्याचा इतका विकास करणार, इतका विकास करणार की महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा तीन तालुका आहे.
महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे तीन तालुके होतील लक्षात ठेवा. आणि या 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 तिन्ही तालुक्यात जो प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम माहीत आहे मला काय प्रॉब्लेम आहे ते ते सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. फक्त एवढंच विनंती करतो, आपण माझ्या माझ्यासोबत राहा, मला सहकार्य करा, आपण मला सहकार्य करा आणि असंच आपण मला सहकार्य करत राहाल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी शेवटी मी एकच उत्तर देतो तुम्हाला, माझा माझा परिवार मला आहे, ऐका, माझा परिवार निश्चित मला आहे, पण माझ्या परिवाराचा प्यारा परिवार माझा हा परिवार, हे माझा परिवार आहे, लक्षात ठेवा. जीणं मरणं जगणं ह्या परिवारासाठी लक्षात ठेवा. या जनतेच्या एखाही डोळ्यामध्ये जर कोणाच्या जर अश्रू आले त्या अश्रू पुसायचं काम मी करेन. प्रत्येकाच्या हृदयामध्ये घर बांधण्याचं काम मी करेन. आणि एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला कधी उतून मातून जाणार नाही, कधी तुमची मान जर नजरेनं तू झुकेल कशी असे शब्द कधी बोलणार नाही, तुमची मान कधी नजरेनं झुकल असं कधी वागणार नाही, लक्षात ठेवा. एक लक्षात ठेवा, हा विजय माझा नाही, हा जनतेचा विजय, तुमचा विजय आहे, लक्षात ठेवा. हा तुमचा विजय आहे, हा विजय तुम्हाला मी समर्पित करतो. या तिन्ही तालुक्याला हा विजय माझा समर्पित करतो आणि या पुढचे जेही विजय आहेत ते सगळे तुम्हाला मी समर्पित करणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची कधी मान शर्मीने झुकेल असं कृत्य कधी करणार नाही. तुमच्या समोर एवढंच मी एकच खासदारला वॉर्निंग देतो आता इथून पुढे, तू माझ्या मतदारसंघात एकाही माणसाला बोलून बघ, फक्त बोलून बघ, मग तुझ्यासाठी काहीही करायचं झालं काहीही करू. तुझं इतकी किती भेटतो मला माहित आहे, घराच्या बाहेर निघत नाहीस तू. तुझी फक्त माणसं लावून देतो, तमाशा बघतो, तुझी ताकद आहे का? आणि तू मला बोलतो आतापर्यंत वाघ, आता नागासाची जरी कात निघते ना, नागा सळ सळ कर करतो, तशी आता कात निघाल्या वाघा माझी. पाच वर्ष तुझं माझी आहे, पाच वर्ष तुझं माझंच आहे. आणि तुला कुठंच तू जसं वागशील त्या पद्धतीने उत्तर तुला लक्षात ठेव. यापुढे तुझं माझं शंभर टक्के पेटलेलं आहे, कुठे थांबायचं ते थांबू दे. तू माझ्या लोकांचे तू धोतर फेडतो, चड्या फेडतो, धमक्या देतो, तू काय काय करतो रे बापू. आता इथून पुढे एवढंच आहे, राहायचं तर नीट राहा, तुला निवडून दिलेला आहे जनतेनं, सेवक बनून राहा, आणि नाही राहायचं गाठ माझी शेमट. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.